तर मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला स्किन स्किन केअरसाठी एक होममेड असं एक स्किन स्क्रब बनवून दाखवणार आहे. तर प्रत्येकालाच शक्य होत नाही की ते एक महागडं स स्किन स्क्रब बाहेरून घेऊन येणे प्रत्येकालाच शक्य नाही होते. तर आपण आज घरच्या जे घरचे जे जिन्नस आहे ते वापरून आपण आज एक छान असं स्क्रब बनवणार आहोत आणि ते खूप छान स्किन होते त्याने, एकदम अशी स्मूथ स्किन होते. मी स्वतः यूज केलेलं आहे आणि मला त्याने खूप छान रिझल्ट पण भेटलेला आहे. जे माझे इथे असे थोडेसे जे डार्क स्पॉट होते ना, तर ते मी जो जे स्क्रब मी बनवते ना, तर मी ते रोज लावते. शक्यतो मी आठवड्यातून चार ते पाच दिवस तरी लावते, ते अप्लाय करते. तर त्याने मला खूप छान रिझल्ट, एकदम अशी स्मूथ स्मूथ स्किन होती त्याने. आणि ते लावल्या लावल्यानंतर आहे ना तीस मिनटं ठेवायचं. तर आपण बघूया ते कसं बनायचं. तर त्याच्यासाठी काय काय लागतं ते मी तुम्हाला सांगते. तर इथं मी घेते ह्या स्पूनने दोन चमचे राईस फ्लोअर. मी असं हे माझं एक सॉफ्ट मॉइश्चरायझरचा जो छोटासा टीन होता त्या त्याच्यामध्ये बनवते. ह्याच्यामध्ये घेतला आहे मी दोन चमचे म राईस फ्लोअर घेतला आहे दोन चमचे, म्हणजे तांदळाचं पीठ आपलं दोन चमचे. त्याच्यामध्ये थोडीशी घ्यायची हळदी. हळदी अँटीसेप्ट सेप्टिक आहे आणि हळदी त्वचा नितळ करण्यासाठी मदत करते. आणि तांदळाच्या पिठाने काय होतं, आपली त्वचा आहे ना जी अशी लूज लूज पड पडलेली असते ना काही महिलांची त्वचा, तर ती अशी टाईट होते एकदम, सुरकुत्या कमी होतात. तर याच्यात घेतलं आहे दोन चमचे तांदळाचं पीठ, पाव चमचा हळदी घेते मी, पाव चमचा घेतली आहे हळदी. हे बघा, पाव चमचा हळदी. आणि त्याच्यात टाकायचं आहे दोन तीन ड्रॉप आपलं पॅराशूट तेल, ऑइल, दोन तीन ड्रॉप टाकते मी थोडंसं, हां बस एवढं टाकायचं. आणि त्याच्यामध्ये टाकायचं अजून एक तेलाने काय होतं, आपली हायड्रेशन होतं व्यवस्थित, म्हणजे आपल्या स्किनमध्ये ते तेल ॲब्झॉर्ब केल्यानंतर आहे ना तेलाने छान मालिश होते आपल्या याची स्किनची. आणि त्याच्यामध्ये टाकते मी आपलं डाबर हनी, अर्धा चमचा टाकते मी मध, अर्धा चमचा मध टाकते. आणि अजून एक टाकायचं आहे, अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या सग हल्ली सगळ्यांच्या बाल्कनीमध्ये असते ती म्हणजे ॲलोवेरा कोरफड ही माझ्या बाल्कनीतलीच आहे, मी गावाकडून आणली होती. ती आता खूप मोठं झालं आहे ते बाल्कनीचं, बाल्कनीमध्ये ठेवलं आहे मी स कोरफड, तर ती खूप मोठं झालं आहे, माझ्या कुंडीमध्ये लावलं आहे मी. तर त्याचं काय करायचं आहे, असं साईडनी हे त्याचे जे काठ असतात ना हे, तर ते असे काढून घ्यायचे. मी सांगते तुम्हाला कसं करायचं. हे असं काढून घ्यायचं आणि हे जे पार्ट आहे ना हा मधला, हे असा, हे असा वरची स्किन त्याची काढू काढायची. हे बघा, आणि ना त्याचा पल्प घ्यायचा, कोरफडीचा पल्प घ्यायचा. हे बघा मी सांगते त्या पद्धतीने करा, दाखवते त्या पद्धतीने. हे बघा असं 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 केलं ना तो एकदम छान असा पल्प पडतो. कोरफडीचं काम काय आहे तर आपली त्वचा ती त्याने डिहायड्रेट जर झालेली असेल, आपली त्वचा होते ना डिहायड्रेट, धूळ परत उन्हात गेल्यानंतर अशी काळवंडते, तर त्यांनी ॲलोवेराने खूप छान स्मूथ होते आणि हायड्रेशन मिळतं आपल्या त्वचेला. तर मी आता हे जवळजवळ एक महिन्यापासून मी हे चालू केलं आहे, तर मला त्याचा खूप फायदा झाला आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण हे शेअर करावं, कारण ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या आपल्या किचनमध्ये अवेलेबल असतात. कोरफड आपल्या गॅलरीत असतेच, प्रत्येकाच्या इथं शक्यतो कोरफड आता असतेच. आणि बाकी तर तांदळाचं पीठ, मध हे तर आपल्याकडं असतंच. त्याच्यामुळे आपण हे घरच्या घरी फेसस्क्रब बनवू शकतो आणि एकदम नॅचरल आहे. त्याने कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट्स तुम्हाला होणार नाही. लावलं तरी म फायदाच होईल, झाला तर फायदाच होईल, पण साईड इफेक्ट हा कोणताच होणार नाही. तर मग याच्यामध्ये टाकायची अशी कोरफड. मी अजून एक तुकडा घेतलाय कोरफडीचा, कारण मी काय विकत नाही आणलेला, घरचा घरी ओरिजिनल आणि ताजा. ते विकत ॲलोवेरा जेल आणण्यापेक्षा हे कधीही बेटर आहे. हे आपलं घरची कोरफड घेणे ही कधीही बेटर आहे. बघा एकदम नॅचरल. हे त्याच्यामध्ये टाकायचं असं, हे असं चाकूने असं करायचं. तुम्हाला जर हे असं नाही करता आलं, नाही जमलं तर तुम्ही काय करा, असं काढून घ्या पूर्ण, तुम्हाला जसं काढता येईल तसा पल्प, आणि तो मिक्सरला ग्राइंड करून घ्या, त्याच्याने पण होतो. मी केसाला लावायला मिक्सरने ग्राइंड करते, कारण जास्त काढते ना, ह्याच्यामध्ये थोडंच टाकायचं आहे म्हणून मला हे असं पण जमतं. हे बघा एकदम स्मूथ स्मूथ पल्प निघतो, एकदम ओरिजिनल ॲलोवेरा जेल. हे बघा, हे बघा, छान असा पल्प आपला तयार झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये जाईल आता थोडंसं, हे बघा याच्यामध्ये टाकलंय मी राईस, याच्यामध्ये टाकलंय राईस, हळदी आणि दोन तीन ड्रॉप्स खोबरेल तेल आणि ॲलोवेरा जेल, आणि राहील आपलं थोडं कच कच्चं दूध आपलं. मी थोडंसं टाकते कच्चं दूध. आपल्या चेहऱ्यावर त्याचं ते जे बॅटर आहे ते चेहऱ्याला चिटकून राहील इतपत ते घट्टसर असं ब बनवायचं, म्हणजे पेस्ट बनवायची त्याची एकदम. तुम्हाला दाखवते, एकदम असं मिक्स करायचं छान. आणि हल्ली कसं आहे, उन्हा उन्हानी आणि ऊन तर आता आठ दिवसापासून तर किती ऊन पडायला लागलं इकडं. उन्हामुळं त्वचा काळवंडते, परत प्रदूषण प्रदूषण किती आहे, खाणं पिणं व्यवस्थित नाही राहिलं हल्ली सध्या, सगळं केमिकलयुक्त खाणं झालं आहे, त्याचा परिणाम आपल्या चेहऱ्यावर होतोच. आणि शिवाय लेडीजला तर खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, hormones imbalance, P C O D, अजून थायरॉईड, काय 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 प्रॉब्लेम आहे सर्व लेडीजला तर खूपच प्रॉब्लेम्सला फेस करावं लागतं, ज्याच्यातून मी पण गेलेली आहे. त्याच्यामुळे मी आता हे घरचे जेवढं होईल तेवढं मी घरचे रेमेडीज मी तयार करते आणि घरचेच प्रोडक्ट वापरते जास्त, घरी बनवलेलं फेसस्क्रब, परत हे आपलं घरचं गुलाबजल, गुलाबाचं ते पण मी घरीच करते. हे बघा, हे असं बॅटर झालेलं आहे, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, आपलं बॅटर असं बनवून तयार झालंय. आणि आता तुम्ही हे फेसस्क्रब चेहऱ्यावर अप्लाय करू शकता. तर कसा करायचा मी दाखवते तुम्हाला अप्लाय करून. तर आपण जे फेसस्क्रब बनवलं होतं तर ते मी आता चेहऱ्यावर अप्लाय करणार आहे. तर अगोदर काय करायचं, चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा. आणि पुसताना आहे ना चेहरा कधी असा असा पुसायचा नाही, फक्त असं टॅप करायचं चेहऱ्यावर आपल्या, असं टॅप करायचं फक्त. हे बघा, माझ्या इथं खूप सारं होतं, वांगाचे डाग म्हणतात ना, ते कमी झालंय त्याच्याने, मला तर खूप फायदा झालाय. आणि ते आता आपल्या चेहऱ्याला मी हे, हे जे बनवलंय ते आता चेहऱ्यावर मी अप्लाय करणार. हे बघा, मी बोटानेच लावते.
हे बघा, असं डिरेक्शनने लावायचं. हे अप्लाय केल्यानंतर आहे ना तीस मिनिट ठेवायचं. हे बघा, असं व्यवस्थित अप्लाय करून द्यायचं. अगोदर केस आपले व्यवस्थित बांधून घ्यायचे. तुमच्याकडे जर ते हे असेल हेअर मास्क केसाचा तर तो तुम्ही लावू शकता. वॉश केला, तुम्ही पाहू शकता किती स्मूथ अशी स्किन झालेली आहे माझी. हे बघा, एकदम असं हात लावल्यानंतर बेबी बेबी स्किन कशी असते, एकदम अशी सॉफ्ट सॉफ्ट स्किन झालेली. मॉइश्चरायझर, आता याच्यावर मी मॉइश्चरायझर लावणार. खूप छान स्क्रब येतो, मला तर खूप आवडलं आहे, मी तेच लावते. आणि तुम्हाला जर फेसवॉश करायचा असेल तर तुम्ही इव्हिनिंगला करू शकता. तुमच्याकडे जे तुमचं फेसवॉश आहे असेल ना तर त्या फेसवॉशने तुम्ही तुमचं इव्हिनिंगला त्या फेसवॉशने फेसवॉश करा. फेस स्क्रब लावल्यानंतर फेसवॉश यूज नका करू, फक्त थंड पाण्याने चेहरा धुवा, बस एवढंच.